शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे एक जुलै दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. तर मित्रांनो, आज आलेले आहे धुळ्याचा लागण म्हैस बाजार दाखवायला. मित्रांनो, तर हा बाजार जो आहे तो दर मंगळवारी भरत असतो आणि आज तारीख आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करत नाही बरेच लोक, तर चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच लोकांची कमेंट होती की लागण म्हैस बाजार दाखवा. आपण तर दाखवतच असतो दर मंगळवारी, पण पुन्हा एकदा आलेलो आहे. तसे आजच्या बाजारामध्ये शेतकरी फार कमी आलेले आहेत, बाकीच्या व्यापाऱ्यांच्या दावण्या छोट्या मोठ्या आणि दोन चार शेतकरी आलेले आहेत. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण कव्हर करणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ एकदम छान बनणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. जय जवान जय किसान, धन्यवाद. काय लावली किंमत? एक लाख वीस हजार. कमी जास्त करून घेणार व्यवहारात. किती महिन्याची लागण आहे?
चार महिन्याची.
चार महिन्याची लागण आहे. बघा मित्रांनो, चार महिन्याची लागण आहे. म्हैस म्हैस मोठ्या मापाची आहे. म्हशीची क्वालिटी आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. म्हशीची क्वालिटी एकच नंबर आहे, छान क्वालिटी आहे, बघू शकता आपण. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की आपण संपर्क करू शकता मित्रांनो. बघून बघा ना, क्वालिटी चांगली आहे, मोठ्या मापाची आहे. कितव्यामध्ये राहील जनेल दादा? कितव्यामध्ये राहील?
दुसरं.
तिसऱ्यात राहील का? फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर अकरा
एक्क्याण्णव बहात्तर अकरा नव्याण्णव शहात्तर.
नव्याण्णव शहात्तर शहात्तर.
तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला म्हैस आवडत असेल, खरेदी करायची असेल तर नंबरवर संपर्क करून आपण म्हैस खरेदीचा प्रयत्न करा. मित्रांनो, मी दाखवतो तुम्हाला धुळ्याचा बाजार, जो लागण म्हशीचा बाजार आहे मित्रांनो, जो मंगळवारी भरत असतो. एकच नंबर क्वालिटीतली म्हैस आहे, तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. एक
चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर शंभर टक्का व्यवहारामध्ये कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार आहे.
शेतकरीची मित्रांनो पाच महिन्याची सांगायची किंमत आहे.
बरोबर,
बाजारामध्ये कोणी मागणी झाली किती वाली? मागणी केली कोणी? कितीपर्यंत? पंच्याऐंशी पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली शेतकरी बांधवांनो, पाच महिन्याची लागलेली पाहू शकता आपण.
पंच्याऐंशी पर्यंत मागणी झालेली आहे.
क्वालिटी एक नंबर आहे.
बरोबर,
जे आपण शेतकरी बांधवांना अशा क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल लागण म्हशी, तर आपलं नाव नंबर सांगा बरं. सांगितलं मित्रांनो, नाव नंबर सांगितलं.
सांगितलं, नाव नंबर सांगितलेलं आहे.
हे तसंच व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर आणि नाव टाकलेलं असतो. बाजार हा मंगळवारी असतो सकाळी आठ वाजेपासून तर हा बाजार संध्याकाळी चार वाजेपर्यंत चांग चांगल्या पद्धतीने भरतो.
बरोबर.
जे आपण शेतकरी बांधवांना चांगल्या क्वालिटीच्या दुधाच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर एक कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान जय किसान.
आणि भाऊ तीन महिन्याची लागण आहे का?
तीन तीन महिन्याची.
काय किंमत सांगायला?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. मागितली का कोणी? कितीपर्यंत? साठ पासष्ट पर्यंत. तुमची अपेक्षा किती?
सत्तर पर्यंत देऊन द्यायची.
सत्तर पर्यंत आहे का? बरं, किती वेळात राहील जनेल तर आता?
तिसऱ्यात का? फोन नंबर सांगा.
नव्वद एकवीस
नव्वद एकवीस
सत्याहत्तर बारा सत्याहत्तर एक्क्याऐंशी.
सत बारा सत्याहत्तर एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
रानमळा.
रानमड्याचे आहेत. मित्रांनो, रानमड्याचे शेतकरीत बघा, तीन महिन्याची लागण म्हैस आणलेली त्यांनी बाजारामध्ये विक विक्रीला. तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. बाबा, किती महिन्याची लागण आहे हो?
सहा साडेसहा महिन्याचे.
साडेसहा महिन्याची लागण आहे. कुठले आहे आपण?
इथलेच आहे, इथलेच है, है, है.
इथलेच आहेत का? बरं, काय किंमत सांगायला?
ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार का? मागितली का बाबा कोणी सकाळपासून?
मागायचं नाही.
असं आहे का? मागत आहे का? बघा मित्रांनो म्हैस. बाबा, फोन नंबर सांगता का?
जो बंद आहे तो सांगा ना.
मित्रांनो, फोन नंबर नाही त्यांच्याकडे. किती महिन्याची लागण आहे?
ही वीस दिवसाची कच्ची.
वीस दिवसाची कच्ची आहे का?
कच्ची.
बरं, काय किंमत तिची?
तिची किंमत एक साठ.
एक लाख साठ हजार. दुधाची कॅपॅसिटी काय आहे?
ती दहा दहा लिटर देईल ना.
दहा दहा लिटर का? एका वेळचं का दोघा वेळचं?
एक एक वेळचं दहा लिटर.
एक वेळचं दहा लिटर, दोघा वेळचं वीस लिटर देणार आहे. बरं, बघा मित्रांनो, वीस दिवसाची कच्ची म्हैस आहे.
पंधरा वीस दिवसाची कच्ची आहे ती.
पंधरा वीस दिवसाची कच्ची आहे. बरं, आता जनेल तर किती वेळा याच्यामध्ये राहील? हं? तिसऱ्यात जनेल का दुसऱ्यात?
ही दुसरा दुसरा दाखव.
दुसऱ्या जाप्यात आहे का? बघा मित्रांनो, दुसऱ्या जाप्यात आहे. ती पण आपलीच आहे का? नंबर सांगता का?
घ्या ना.
बोला.
बहात्तर एकोणावीस शहाऐंशी बारा चौदा.
बहात्तर एकोणावीस शहाऐंशी बारा चौदा. नाव काय तुमचं? दिलीप भाऊ. तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हैस आवडत असेल तर नक्की संपर्क करू शकता आपण. वीस प पंधरा वीस दिवसाची कच्ची म्हैस आहे.
दोन लाख.
किती महिन्याची लागण आहे हो?
लागण नाही होत, दुधाची म्हैशी.
दुधाची म्हैस आहे का? बरं मित्रांनो, दुधाची म्हैस आहे. आज बाजारामध्ये सर्व मिक्सिंग म्हैसी आलेले आहेत. लागण बी आलेले आहेत, दुधाचे बी आले आहेत, खाली पण आलेले आहेत, कच्च्या म्हैशी पण आलेले आहेत. आपण बघू शकता. किती आहे दुधीला?
नऊ लिटर.
आणि इथं बचड मेलं का?
बच्चा मेलं.
बरं, काय किंमतीची सांगायला?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे याचीवाली. तर घेऊ द्या. नंबर सांगा आता तुमचा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव अडतीस झिरो आठ पंच्याण्णव.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे. बघा, म्हैस चांगली आहे, म्हशीची क्वालिटी पण चांगली आहे. तर नक्की आपण संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. म्हैस पूर्ण दाखवलेली व्हिडिओच्या माध्यमातून. इथं गारा पण आहे ना, खूप अडचण आहे व्हिडिओ काढायला, तरी पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून. बरं, दीड महिना झाला बच्चा वारलेला आहे तिच्यावाला, तर नक्की आपण घेऊ शकतो.
दूध धुवायला काय अडचण नाही पण तिची मोकळी आहे का?
नाही, मोकळी भाऊ.
भाऊ नमस्कार. किती आज म्हशी तुमच्याकडे?
हो, आठ वर्ष आणले.
आठ म्हशी आणलेल्या आहेत का? सर्व लागण आहेत का?
सर्व लागेल.
बरं, हिची काय किंमत मग तुमची?
तुझी पासष्ट हजार.
किती महिन्याची लागण आहे?
तीन महिने.
तीन महिन्याची लागण आहे, पासष्ट हजार रुपये किंमत आहे. बरं, व्यवहारात कमी जास्त करून घेणार का?
हा, कमी जास्त होईल.
समोर जर गिरायक आला तर शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो.
हा, चालेल चालेल.
बघू शकता आपण, तीन महिन्याची लागण आहे. म्हशीची क्वालिटी तुम्ही मागून पुढून तुम्हाला दाखवतो, छान आहे
म्हैस बघ, पुट्टेदार, त्याला हिशोबात पाहिजे, पाहिली हीच पाहिली घे.
मित्रांनो. या ठिकाणी डॉक्टर पण असतो, चेक करून घ्यायचे या ठिकाणी म्हैस. जर तुम्हाला कुठली म्हैस तुम्हाला आवडत असेल शेतकरी बांधवांना, तर तुम्ही ना या ठिकाणी येऊन आहे ना म्हैस खरेदी करताना आहे ना या ठिकाणी डॉक्टर असतो, डॉक्टरकडून ती चेकअप करून घ्यायचे. म्हणजे डॉक्टरचं निदान लक्षात आलं म्हणजे लक्षात येऊन जातं की किती महिन्याचे लागण आहे. सांगणारे तर सांगतात तीन महिन्याची, चार महिन्याची, पाच महिन्याची, पण तुमचं काम आहे खरेदी करताना डॉक्टरकडून चेकअप करून घेणं. केव्हा जनली? हा, सकाळीच जनली का?
सकाळी चार वाजता.
बरं, के कितल्या वेळेत जनली? आता तिसऱ्यामध्ये जनली का दुसऱ्या?
तिसऱ्या मध्ये.
तिसऱ्यामध्ये जनली का? बरं, दूध बीध काही सांगता येईल का? किती देत दूध लिहिलं नाही, पण तरी अंदाज तुमचा किती देईल?
काही दादा, काही दुधलं नाही दादा, सकाळी चार सहा सहा.
सहा सहा लिटर दूध देईल का? बरं, सहा सहा लिटर दूध देईल मित्रांनो. कुठले तुम्ही भाऊ?
मसाद बोनाचे दादा.
मसावत बोनायचे आहेत का? फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा एक्क्याऐंशी पंचवीस साठ.
एक्क्याण्णव बारा एक्क्याऐंशी पंचवीस साठ. बरं, काय किंमत तुम्ही दे कितीपर्यंत देणार?
ते एक लाख तीस हजार सांगतो दादा.
एक लाख तीस हजार सांगताय, त्याच्यात कमी जास्त करून घेणार.
मग मग एक पाच एक दहा पर्यंत देऊन टाकू.
एक पाच एक दहापर्यंत देऊन टाकणार. मागितली का कोणी सकाळपासून?
नाही, आताच चालू आलं.
आता चालू आले का तुम्ही? बरं, म्हशी ची क्वालिटी बघा मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो. बघा, सकाळीच जाणलेली. दोघं म्हशी लागण आहेत ना?
लावा, तीन तीन महिन्याच्या.
किती? तीन तीन महिन्याच्या लागण आहेत. बरं, तीन तीन महिन्याच्या दोघं म्हशी लागण आहेत मित्रांनो.
सात सात लिटर दूध आहे दोघं टायमाला.
असं आहे का? दोघं टायमाचं सात साडेसात लिटर दूध आहे. बरं, बघा मित्रांनो, क्वालिटी बघा म्हशीची. दोघं म्हशी लागण आहेत. तर काय किंमत? दो
दोन लाख रुपये सांगायचे
दोन लाख रुपये एक दोघांचे का?
दोघांचे.
दोघांचे म्हणजे एक लाख रुपयाला एक म्हैस. तर मित्रांनो बघा, दोघांचे दोन लाख रुपये सांगतोय जोडचे, तर एका लाखाला एक म्हैस सांगतायत. आणि म्हशीची क्वालिटी बघा तुम्ही, छान आहे, चांगल्या क्वालिटीतल्या म्हशी दोघं बी. तर तुम्ही नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. आपण फोन नंबर देतो, त्या नंबरवर संपर्क करा. फोन नंबर सांगा भाऊ.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याहत्तर शहात्तर पंचवीस.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, या नंबरवर नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता. म्हशींची क्वालिटी छान आहे, तुम्हाला मागून पुढून संपूर्ण म्हशी दाखवलेल्या आहेत या ठिकाणी आणि चांगल्या क्वालिटीमध्ये.
मग ते पोच.
आठ लिटर आहे का चालू आता सध्या?
आठ लिटर दूध चालू आहे मित्रांनो हिला. बघा,
आठ महिन्याची ती. एक लाख पाच हजारला व्यवहार झालेला आहे. भरपूर लागण म्हशी या बाजारामध्ये आलेल्या आहेत.
एक लाख पाच हजारला व्यवहार झालेला आहे मित्रांनो या म्हशीचा.
आणि या ठिकाणी
बघू द्या, चेकअप करण्यासाठी घेत आहेत. एक लाख पाच हजारचा व्यवहार झालेला आहे. मोठ्या मापाची म्हैस होती
नको आता तू. तू आहे, तू आहे नागूर धरून मजा नाहीये.
माझ्या आई
हा, धरून मजा नाहीये.
थोडा विकू द्या आता आम्हाला विकू.
ही बाजूची साडेतीन महिन्याची. काय ऑफर आहे?
ही साडेतीन महिन्याची,
एक लाख दहा हजार रुपये ऑफर आहे का?
ही साडेतीन महिन्याची आणि तिकडची हो
हे पण साडेतीन महिन्याची. क्वालिटी पाहू शकता आपण या जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या
ही चार महिन्याची लागण, ही साडेतीन महिन्याची लागण आहे मित्रांनो. बघा, साडेतीन महिन्याची लागण आणि ही चार महिन्याची लागण आहे. बघा, म्हशीच्या क्वालिटी छान आहे.
तीन महिन्याची तीन.
कशा किमती राहणार तिकडची? काय किंमत एकदा आणि इकडची कमी जास्त करून घेणार व्यवहारात.
एकदा एक लाख रुपये. हो हो.
फोन नंबर सांगा,
साडेतीन, साडेचार.
फोन नंबर सांगा भाऊ.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव बारा
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी ब्याण्णव बारा.
ब्याण्णव बारा.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. दोघं म मशीनसाठी जर तुम्हाला कॉल करायचा असेल तर नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. एक साडेतीन महिन्याची आणि एक चार महिन्याची लागण आहे.
सात लिटर.
सात सात लिटर दूध आहे त्यांना अजून विशेष म्हणजे. किती महिन्याची लागण भाऊ?
सहा महिन्याची का?
साडेतीन महिन्याची. साडेतीन महिन्याची. काय किंमत?
किती महिन्याचे दादा?
बघा मित्रांनो, साडेतीन महिन्याची चार महिन्याची लागण आहे मित्रांनो. किती किंमत?
एकवीस सांग.
एक लाख वीस हजार. बरं, एक लाख वीस हजार आहे मित्रांनो किंमत. मागून पुढून तुम्हाला फोन नंबर सांगा.
शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी पन्नास अठ्ठावीस.
शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याऐंशी पन्नास अठ्ठावीस. काय नाव तुमचं?
किशोर अठ्ठावीस.
किशोर हटकर. तर मित्रांनो बघा, म्हैस तुम्हाला मागून दाखवतो. म्हशीची क्वालिटी छान आहे. साडेतीन चार महिन्याची सांगतायत, पण या ठिकाणी डॉक्टर असतो, चेकअप करून घ्या. खरेदी झाल्यानंतर तुरंत व्यवहार झाल्यानंतर तुम्ही चेकअप करू शकता. त्या ठिकाणी डॉक्टर असतो. त्यानंतर मग तुमचा व्यवहार झाला चेकअप करून आणि त्यानंतर तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. पण चेकअप केल्याशिवाय तुम्ही घरी म्हैस घेऊन जायची नाही. आधी चेकअप करायची. व्यवहार जर झाला तर तुमचा तीन महिन्याची, साडेतीन महिन्याची, चार महिन्याची, पाच महिन्याची जी लागण म्हैस असेल तुमचीवाली त्या पद्धतीचं तुम्ही चेकअप करून घेऊन जाऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी जागा कमी असल्यामुळे थोडीशी अडचण येते मित्रांनो व्हिडिओ काढायला. कधी कधी व्हिडिओ जोडून निघतो तर बरेच लोक कमेंट करतात दुरून व्हिडिओ काढा, पण जागा राहत नाही, त्याच्यामुळे आपण अडचणीचा सामना करून आपण व्हिडिओ काढत असतो मित्रांनो. तो व्हिडिओ छान बनलेला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. किती? पाच महिन्याची. काय किंमत? नव्वद हजार. बघा मित्रांनो, पाच महिन्याची लागण आहे, नव्वद हजार रुपये किंमत सांगताय. फोन नंबर सांगा.
हो, शहाऐंशी झिरो पाच वीस नव्वद एक्क्याऐंशी.
फोन नंबर शहाऐंशी झिरो पाच वीस नव्वद एक्क्याऐंशी.